आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात लवकरच सकारात्मक बदल नंदुरबार जिल्ह्यात दिसून येतील, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. नंदुरबार जिल्ह्यात सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी 2 दिवस दौरा केला. जिल्ह्यातील अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील विविध गावांमध्ये जाऊन आरोग्य यंत्रणेचे कामकाज जाणून घेण्यासाठी सातपुड्यातील तसेच नर्मदा काठीवरील विविध गावांना भेटी दिल्या. या संदर्भात आरोग्य यंत्रणेच्या सुरू असलेल्या कामाबाबत विविध प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच विविध ठिकाणी भेटी दिल्या. त्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक घेतली. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील आरोग्याच्या समस्या व आरोग्य विभागाच्या अडचणी जाणून घेतल्या. त्यावर काय उपाययोजना करून सकारात्मक बदल करता येईल या संदर्भात त्यांनी माहिती दिली. आरोग्य सुविधा उपलब्ध होत आहेत, मात्र काही ठिकाणी अडचणी येत असतात, त्या अडचणी त्यांनी जाणून घेतल्या. यावेळी नर्मदा बचाव आंदोलनातर्फे बोट ॲम्ब्युलन्स संदर्भात व विविध आरोग्य विषयासंदर्भात निवेदन देऊन प्रश्न उपस्थित केले. या बैठकीला आमदार आमशा पाडवी, आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यासह जिल्हा रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन डॉक्टर, जिल्हा आरोग्य अधिकारी रवींद्र सोनवणे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.
हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये विशेषतः कुपोषणाच्या बद्दल खूप काम करणं गरजेचं आहे. त्यासाठीच काल दिवसभरामध्ये ज्या खूप इंटेरियर अशा पद्धतीच्या भागामध्ये आरोग्याच्या सुविधांची नेमकी वस्तुस्थिती काय आणि त्याच्याबद्दल काय उपाययोजना करायला पाहिजे यासाठी स्थानिकच्या आमदार महोदयाने आम्ही सगळ्यांनीच तिथं दौरा केला. या दौऱ्याच्या दरम्यान आरोग्य व्यवस्थेमध्ये सुद्धा अजून खूप चांगल्या पद्धतीच्या सुधारणा करणं अपेक्षित आहे की ज्याचा रिझल्ट आम्ही निश्चितपणाने देऊ. त्या सगळ्यासाठी आज कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरांच्या सोबत या ठिकाणी आपण बैठक घेतलेली आहे. या बैठकीच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या आरोग्य व्यवस्थेला अजून चांगल्या पद्धतीने गतिमान करणं आणि प्रत्येक माणसाला आरोग्याच्या अधिक चांगल्या पद्धतीच्या दर्जेदार सुविधा देण्यासाठी सरकारच्या वतीने आम्ही प्रयत्न करतोय. त्याचा रिझल्ट भविष्य काळामध्ये नंदुरबारमध्ये निश्चितपणाने दिसेल अशा पद्धतीच्या कामाचं नियोजन आणि त्यासाठी विशेषतः एक टास्क फोर्स नेमून आपण काम केले. कुपोषणाबद्दल जे काय महाराष्ट्रातल्या एकूण कुपोषण मुक्ती करण्यासाठीचा जे काय संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आदेशाने आम्ही करतोय, त्या सगळ्याच्या कमिटीचे अध्यक्ष सुद्धा जिल्हाधिकारी नंदुरबार आहेत. त्यामुळे साहजिकच या नंदुरबारमध्ये आणि त्याच्याबरोबर सगळ्या राज्यातल्या कुपोषणाबद्दल सुद्धा जे काही एकूण टास्क फोर्स म्हणून आम्ही काम करणार आहोत, त्याचं प्लॅनिंग सुद्धा आता आम्ही केलंय आणि त्याप्रमाणे आपण काम करतोय.
108चा प्रश्न फार
गोष्टी आहेत की आता सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण बसलोय, तिथेही चर्चा झाली की ज्या काही 108च्या कामकाजाबद्दलच्या तक्रारी आहेत त्याबद्दल आजच कलेक्टर महोदयांचा रिपोर्ट येईल आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. आणि पार्ट सेकंड असं आहे की ऑलरेडी 108चं जे काही एकूण काम आहे त्यासाठी आम्ही नवीन टेंडर काढले, कारण 10 वर्ष झाली या गाड्यांचं एकूण सगळे कार्यक्षमता संपलेली आहे, त्यामुळे आता नवीन टेंडर झाले. साधारणतः ऑक्टोबरमध्ये ते जास्तीत जास्त नोव्हेंबरमध्ये नवीन गाड्या लोकांना उपयुक्त होते. पण आजच्या बैठकीतून किंवा आजच्या दौऱ्यातून माझ्या एक गोष्ट लक्षात आली की शहरात अँब्युलन्स असण्यापेक्षा सुद्धा जिथे इंटेरियर भागात आपल्याला अँब्युलन्स अडचणीत आणि ज्याला गोल्डन आवर्समध्ये आपण सुविधा द्यायला पाहिजेत अशा पेशंट्सला आपल्याला निश्चित. मी आता सुद्धा इथं कलेक्टर ऑफिसमधल्या बैठकीत सांगितलं, सगळ्या आमदार महोदयांना सुद्धा मी विनंती केलेली आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार करणं आणि या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तिथले मेडिकल ऑफिसर असतील, तिथले MS असतील आणि आमचे CS आणि आमचे कलेक्टर असतील, या सगळ्यांबरोबर त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये क्वालिटी डाएट, सगळ्या स्वच्छतेचे सगळे जे काही एकूण सगळे आपले पॅरामीटर्स आहेत हे सगळ्या गोष्टींबद्दल आणि क्वालिटी मेडिसिन सुद्धा, कारण आमच्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये मग ते DPDCतली खरेदी असेल किंवा राज्य शासनाच्या वतीनं होणारी खरेदी असेल, quality medicine must be essential. या सगळ्या गोष्टींबद्दल सगळ्या लोकप्रतिनिधींचा स्ट्रॉंग मॉनिटरिंग होईल आणि विशेषतः जे सफाईच्या कामामध्ये आजच्या दोषी दिसतील, आहारात जे दोषी दिसतील त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत.
सर, तुम्ही
त्याची मला कल्पना नाही, परंतु आता शासनामध्ये आणि एकूणच आपण जर बघितलं तर जिथं काम करायचं ते ट्रान्सपरन्सीनं आणि क्वालिटीचं असलं पाहिजे. त्यामुळे अशा काही अनियमितता झाली असतील तर जिल्हाधिकारी आणि सीओ सुद्धा इथं आहेत, निश्चितपणाने त्याच्याबद्दल त्यांनी काळजी घ्यावी आणि जर अशा चुकीच्या गोष्टी असतील तर त्यांच्यावरती कार्यवाही सुद्धा करावी. बिल पेंडिंग असेल तर इथं आमचे अधिकारी आहेत, तात्काळ त्या सगळ्या बिलांची मंजुरी देऊ. सरकारकडून सरकारच्या सेवेसाठी जर अशा पद्धतीने कोणी मदत केली असेल तर ती आमची जबाबदारी आहे, निश्चितपणाने ते सगळं काम आम्ही पूर्ण करू.
ते असा प्रस्ताव पण आणणार, ते झोळी करून आणणार, त्यांना पण काही देणार, काही मिळत नाही.
खरं तर आपण हे असं अपेक्षित करणं बरोबर नाही. मी इथं सगळे लोकप्रतिनिधी आहेत आणि सगळे अधिकारी आहेत. आदिवासी बहुल जिल्हा आहे, इथं आदिवासीचे फंड सुद्धा आहेत. माझी विनंती सगळ्यांनाच आहे की तुम्ही टार्गेटेडली एकही रस्ता अशा पद्धतीने राहू नये यासाठी पहिला काम करा. मुळात मुद्दा असा आहे की आमच्या आरोग्य विभागाची यंत्रणा इतकी चांगल्या पद्धतीने काम करते. मी अभिमानाने सांगेन की काल सुद्धा ज्या बोटीतनं आम्ही गेलो त्या बोटीतनं पलीकडे मी मुद्दाम गेलो. खरं तर मला बोटीत जाताना धाडस होत नव्हतं, परंतु पलीकडे गेल्यानंतर समाधान एवढ्यासाठीच वाटलं की ते लोक सुद्धा सांगत होते की बाबा तिथं आरोग्याची सुविधा मिळते. एवढ्या चांगल्या पद्धतीने आरोग्याच्या सुविधा जर मिळत असतील तर रस्ते सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि मग रस्ते जर आपण करायचे असतील तर एक प्लॅन, रोड प्लॅन करावा. कलेक्टरने असेल, आमच्या सीओने असेल, आमच्या लोकप्रतिनिधींनी, पालकमंत्री महोदयांच्या आदेशाने ह्या सगळ्या गोष्टी करण्याबद्दल आम्ही सुद्धा विनंती करू. बांबूवरती आपण हे आणतोय हे आपल्या सगळ्यांसाठी थोडंसं अधिक थोडं काम करण्यास गरजेचं आहे असंच माझं मत आहे. की बोट अँब्युलन्स ही जी उपयुक्त असेल की ज्याच्यामुळं म्हणजे त्याला आपण असं म्हणतोय की हत्ती आपल्या दारात घ्यायची काही गरज नाही, ही लोकांच्या सोयीसाठी आणि फायनान्शियली सुद्धा साऊंड असेल अशा पद्धतीची घ्यायला पाहिजे. परवाची घेतलेली बोट होती की जी CSR मधून आणली होती, पण त्याचा खर्चच इतका होता की दर वर्षाला साधारणतः 70 ते 1 कोटीपर्यंत खर्च होता.
98 लाख आहे.
अपेक्षित नाही. आता कलेक्टरांना आम्ही सूचना दिलेत आणि मला वाटतं की तुम्हाला राईट रिझल्ट त्याचा दिसेल.